बुलढाण्यात रेती माफियांची मुजोरी सुरूच. पकडलेल्या अवैध धावत्या ट्रकमधून तलाठी व कोतवालास ढकलले. तलाठी व कोतवाल गंभीर जखमी. अवैध रेतीचा ट्रक घेऊन रेती माफिया फरार. रेती माफियाची मुजोरी कॅमेऱ्यामध्ये झाली कैद. बुलढाणा जिल्ह्यात अवैध रेती वाहतुकीला लगाम लावण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी मोठी पावले उचलली आहेत व जिल्ह्यातील महसूल प्रशासनाला अवैध रेती वाहतूकदारांवर कायम कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार काल सायंकाळी नांदुरा शहराजवळ नांदुरा तहसीलचे तलाठी नितीन म्हस्के व कर्मचारी अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परवर कारवाई करण्यासाठी थांबले असताना एक अवैध रेतीचा टिप्पर क्रमांक एम एच अठ्ठावीस ए बी त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी हा त्यांनी थांबवला व चालकास कागदपत्रे विचारली असता त्याकडे काही आढळले नाही, म्हणून सदर तलाठी व कोतवाल अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रकमध्ये बसले व ट्रक सरळ तहसील कार्यालयात घेऊन जाण्याचे चालकाला सांगितले असता चालकाने त्यांना शिवीगाळ करत ट्रक भरधाव मलकापूरकडे घेतला व धावत्या ट्रकच्या केबिनमधूनच तलाठी व कोतवालास लाथाबुक्क्यांनी मारून ट्रक खाली ढकलले. यात कोतवाल व तलाठी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी नांदुरा पोलिसांनी गंभीर कलमान्वये ट्रक चालकावर गुन्हा दाखल केला आहे. अद्याप ट्रक चालक फरार आहे. यामुळे मात्र बुलढाणा जिल्ह्यात रेती माफियांची दहशत दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र आहे.